2 वर्षांपूर्वी नवीन वर्षाची सुरुवात होण्याआधीच एक बातमी समोर आली होती, ती म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या उल्हासनगरमध्ये एकाच वेळी 63 जणांवर मकोका लावला आणि 54 जणांना तडीपार करण्यात आलं. ही कारवाई केली होती आयपीएस सुधाकर पठारे यांनी. तेलंगणात अपघातात मृत्यू झालेले सुधाकर पठारे यांची कारकीर्द ते डीवायएसपी होण्यापासूनच एवढी गाजली होती की ते ज्या जिल्ह्यात जायचे तिथले गुन्हेगार आपोआपच अंडरग्राऊंड व्हायचे. मूळ अहिल्यानगर जिल्ह्यातले सुधाकर पठारे हे पोलीस खात्यात येण्याआधीही वेगवेगळ्या खात्यात नोकरीला होते, पण पोलीस खात्यात त्यांनी कामाची अशी छाप सोडली ज्याची दखल सरकार दरबारीही घेतली जायची. पठारे यांच्यासोबत परभणी जिल्ह्यातले कंत्राटदार आणि सामाजिक कार्यकर्ते भागवत खोडके यांचंही या अपघातात निधन झालंय. पठारे यांच्या गाडीला ट्रकने धडक दिली आणि त्यात या दोघांचाही मृत्यू झाला. 1995 पासून सरकारी सेवेत आलेल्या अहिल्यानगरच्या या लेकाने राज्यातल्या संवेदनशील समजल्या जाणाऱ्या जवळपास प्रत्येक ठिकाणी काम केलं आणि गुन्हेगारांमध्ये पोलिसांचा धाक तयार केला. मुंबईत येण्यापूर्वी मुंबईला लागून असलेल्या परिसरात सुधाकर पठारे या नावाची कशी दहशत होती त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. पारनेर तालुक्यातले वाळवणे गावचे डॉक्टर सुधाकर पठारे हे 2011च्या बॅचचे आयपीएस आहेत. MSc agri, LLBचं शिक्षण त्यांनी घेतलं. स्पर्धा परीक्षा देताना 1995ला विशेष जिल्हा लेखा परीक्षक म्हणून नियुक्ती झाली. 1996ला विक्रीकर अधिकारी वर्ग 1 मधून निवड झाली. 1998ला पोलीस उपअधीक्षक म्हणून निवड झाल्यानंतर पोलीस खात्यातच सेवा बजावली. पोलीस उपअधीक्षक म्हणून पंढरपूर, अकलूज, कोल्हापूर शहर, राजुरा येथे काम केलं. अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून चंद्रपूर, वसई तर पोलीस अधीक्षक म्हणून CID Amravati येथे सेवा बजावली. सुधाकर पठारे हे प्रमोशनने 2011ला आयपीएस झाले होते आणि त्यानंतर साताऱ्यात त्यांनी पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं, तर सध्या ते मुंबईत पोलीस उपायुक्त होते. मकोकाच्या कारवाईसाठी सुधाकर पठारे प्रसिद्ध होते. उल्हासनगरमध्ये त्यांनी 27 डिसेंबर 2022 रोजी एकाच वेळी 63 गुन्हेगारांवर संघटित गुन्हेगारी अंतर्गत मकोका लावला होता, तर उल्हासनगरमध्येच 54 जणांना जिल्ह्यातून तडीपारही केलं होतं. उल्हासनगर हा प्रचंड गुन्हेगारी असलेला भाग आहे. मात्र या भागातली गुन्हेगारी 2022 नंतर खऱ्या अर्थाने नियंत्रणात आणण्याचं श्रेय आजही सुधाकर पठारे यांनाच जातं. उल्हासनगर, बदलापूर आणि अंबरनाथ या भागात मकोका अंतर्गत एकाच वर्षात 10 गुन्हे नोंदवण्यात आले होते. या 10 गुन्ह्यात एकूण 63 आरोपी होते. एवढंच काय, पण या आरोपींना स्थानिक तुरुंगात कोणाची मदत होऊ नये म्हणून त्यापैकी काहींना येरवडा आणि नाशिकच्या जेलमध्येही पठारेंनी पाठवलं होतं. सुधाकर पठारे हे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा कामाचा अनुभव घेऊन आलेले होते आणि कुख्यात गुन्हेगारांना जमिनीवर कसं आणायचं याची त्यांना कला अवगत होती. त्यामुळेच उल्हासनगर सारख्या संवेदनशील भागाची जबाबदारी ही पठारेंकडे 2 वर्षांपूर्वी देण्यात आली. पठारेंनी करोना काळातही नागरिकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मदत पोहोचवली होती आणि त्यांच्या सहकारी पोलिसांची काळजी घेण्यासाठीही त्यांना ओळखलं जायचं. कायदा आणि सुव्यवस्था बाधित राखण्यासोबतच सहकाऱ्यांवरही ते प्रचंड जीव लावायचे. या लोकप्रिय अधिकाऱ्यावर दुर्दैवाने तेलंगणात काळाने घाला घातला आणि महाराष्ट्राने एक अनुभवी प्रशासक आणि पोलीस अधिकारी गमावला.
डॉक्टर सुधाकर पठारे यांना स्टोरी डॉट कॉमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.